नमस्कार, मी कदम रियाल्टीमध्ये आम्ही तुमचं स्वागत करतो. आज जी जमीन घेऊन आलो ती जमीन आहे Sindhudurg जिल्हा आणि Sindhudurg जिल्ह्यामध्ये कुडाळ तालुका. आता कुडाळ तालुक्यामध्ये एक लहानसं खेडेगाव म्हटलं तरी चालेल, जांभवडे गाव आहे. जांभवडे गाव कुडाळ घोडगे ते कोल्हापूर हा राज्यमार्ग जो आहे हा राजमार्ग जांभवडे गावाच्या मधोमधून जातो. तिथेच हा प्लॉट आहे. आजचा हा जो प्लॉट आहे तो पंधरा गुंठ्यांचा पूर्णपणे भात शेतीचा प्लॉट आहे. जमीन मालकाने या जमिनीची मोजणीही केलेली आहे आणि त्याचं स्वतंत्र सातबारा नकाशाही आहे. तर सिंगल ओनर असलेला हा प्लॉट जांभवडे गाव हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आहे. निसर्गाने या गावावर भरभरून आपली कृपा केलेली आहे. तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असेल तर जमिनीपर्यंत फोर व्हीलरही जाते, कारण हा जो प्लॉट आहे हा रस्त्याला लागूनच आहे. भात शेती प्लॉट जवळपास सर्व सोयीयुक्त असा हा आहे. शाळा आहेत, हायस्कूल, दवाखाना, घोडगे बाजार हा पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर कणकवली शहर हे वीस किलोमीटर आहे आणि झेडपी म्हणजेच ओरोस जिल्ह्याचे ठिकाण हे पंचवीस किलोमीटरवर आहे आणि कुडाळ शहर मात्र थोडं लांब आहे, चाळीस किलोमीटर आहे. असा हा सर्व सोयीयुक्त पंधरा गुंठ्यांचा जो प्लॉट आहे त्याची मालकाला अपेक्षित किंमत पंधरा गुंठ्यांची आठ लाख रुपये आहे. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या संपर्क क्रमांकावर आपण कॉल करावा व तिथे जाऊन तुम्ही प्रत्यक्ष प्लॉट पाहू शकता, मालकाशी बोलणी करू शकता आणि हा जो खाली दिलेल्या नंबरवर आहे नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि प्रत्यक्ष व्हिजिट द्या. धन्यवाद.